नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा याविषयी अभ्यास करणार आहोत. तर आपण महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षेसाठी किती गुणांचा पेपर असतो, कोणते कोणते विषय असतात आणि त्यांच्यासाठी कोणते उमेदवार पात्र असतात, या सर्वाचा आपण अभ्यास करणार आहोत. त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि माझे नवीन व्हिडिओ त्यामुळे तुम्हाला येत जातील आणि त्यामुळे मला प्रोत्साहनसुद्धा मिळेल. तर आपण सुरू करूया. महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे तिला MAHA TET असं सुद्धा म्हणतात. महाराष्ट्र आहे म्हणून त्याला महा म्हणतात आणि ही शिक्षक पात्रता परीक्षा आहे त्याला टीचर एज्युकेशन टेस्ट म्हणून TET असे सुद्धा म्हणतात, MAHA TET. तर ह्या परीक्षेसाठी कोणता उमेदवार पात्र आहे, तर HSC आणि D.Ed दोन्ही उत्तीर्ण पाहिजे. HSC म्हणजे 12वी, तो 12वी उत्तीर्ण हवा आणि D.Ed पदविका, D.Ed जो आहे म्हणजे एज्युकेशनचा डिप्लोमा, तो सुद्धा त्याने उत्तीर्ण झालेला असावा. असा उमेदवार पेपर 1 साठी पात्र होऊ शकतो आणि तो त्या परीक्षेला बसतो. आलं लक्षात? तर हा जो आहे पेपर 1 तो किती गुणांचा असतो? 150 गुणांचा असतो. एकूण गुण त्याला 150 असतात आणि कालावधी म्हणजे वेळ किती असतो? 150. मिनिटं सुद्धा 150च असतात आणि गुण सुद्धा 150 आहेत आणि प्रश्न सुद्धा 150. म्हणजे तुम्हाला एका मिनिटामध्ये एका गुणासाठी 1 मिनिट एवढा वेळ दिलेला असतो. म्हणजे एक प्रश्न सोडवला की तुम्हाला एक गुण मिळणार आणि त्याच्यासाठी वेळ फक्त 1 मिनिट असतो. म्हणजे तुम्हाला 150 मिनिटामध्ये 150 प्रश्न सोडवायचे आहेत आणि त्याची तुम्हाला खूप प्रॅक्टिस करायला पाहिजे. हे बहुपर्यायी प्रश्न असतात, म्हणजे तुम्हाला ह्याची प्रत्येक प्रश्नाची 4-4 उत्तरं दिलेली असतात, पर्याय 4 दिलेले असतात. ते 4 पर्यायातून योग्य पर्याय कोणता तो तुम्हाला निवडून फक्त टिक करायचं असते. तुम्हाला तिथे काही लिहायचं वगैरे नसतं, उत्तरं मोठी मोठी उत्तरं लिहायची नसतात. फक्त तुम्हाला कोणतं ऑब्जेक्टिव्ह टाईप म्हणजे कोणतं उत्तर बरोबर आहे त्या उत्तराला फक्त तुम्हाला काय करायचं आहे, टिक करायचं आहे. त्यासाठी काही एवढा 1 मिनिट लागत नाही, पण ते सोडवायला, विचार करायला, गणित आहे त्याच्यासाठी वेळ लागतो, म्हणून ही तुम्हाला 150 मिनिटं दिलेली आहेत. तर ह्याच्यामध्ये कोणते कोणते विषय आहेत ते पाहूया. पहिला विषय आहे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र. आता बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र ज्यांनी D.Ed केलेलं आहे त्यांना हा विषय बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा विषय आहेच. आलं लक्षात? बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रामध्ये कसला अभ्यास असतो, तर बालकांच्या मनाचा अभ्यास केलेला असतो. बालक जे आहेत इयत्ता पहिलीपासून इयत्ता पाचवीपर्यंतची जी मुलं आहेत त्यांचा विकास आणि त्यांची गुण, त्यांची वैशिष्ट्ये, विशेष गरजा असलेली जी विद्यार्थी बालकं आहेत पहिली ते पाचवीच्या वयोगटातली, त्यांचा तुम्हाला त्याच्यामध्ये अभ्यास असतो. दुसरं आहे भाषा 1 आणि भाषा 2. तुम्हाला ह्याला महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षेसाठी 3 भाषा दिलेल्या असतात. 3 भाषांपैकी तुम्हाला कोणत्याही 2 भाषा निवडायच्या असतात. अर्थात तुम्ही मराठी आणि इंग्लिश वगैरे निवडू शकता, जी तुमची पाहिजे ते 3 भाषा दिलेल्या असतात, त्या 3 पैकी कोणत्याही 2 निवडू शकता. अर्थात तुम्ही एक पहिली मराठी निवडणार आणि दुसरी तुम्हाला जी हवी ती भाषा इंग्रजी वगैरे निवडू शकता. चौथा पेपर आहे गणिताचा. पहिला बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र, दुसरा भाषा 1, तिसरा भाषा 2, चौथा पेपर आहे विषय आहे गणित आणि पाचवा आहे विषय परिसर अभ्यास. आलं लक्षात? आता भाषा 1, भाषा 2 ह्याच्यामध्ये तुम्हाला सगळं म्हणजे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी किंवा वचन, लिंग, विभक्ती ह्या सर्वाचा तुम्हाला अभ्यास करायचा असतो. म्हणजे आता ही भाषा म्हणजे त्याच आहेत, एक मराठी आणि इंग्लिश आहे. ह्याच्यामध्ये पण इंग्लिशमध्ये तुम्हाला सायनोनिम, अँटोनिम वगैरे हे जे सगळं तुम्हाला अभ्यास याच्यामध्ये भाषामध्ये करायचा आहे. ओके. त्याच्यानंतर गणित, गणिताचा खूप आता विस्तार होत चाललेला आहे. गणिताचा तुम्हाला भरपूर अभ्यास करायचा आहे. गणितामध्ये तुम्हाला पहिल्या ज्या मूळ क्रिया म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे तर येणारच, लसावी, मसावी, त्याच्यानंतर सरासरी, शेकडेवारी, सगळा तुम्हाला त्याच्यामध्ये गणितामध्ये विचारलं जातं. परिसर अभ्यास, परिसर अभ्यासमध्ये तुम्हाला परिसर अभ्यासाचा म्हणजे पहिली दुसरीला जो परिसर अभ्यास आहे त्यांचा पुस्तकं त्यांची वाचा पहिली ते पाचवीपर्यंतची. त्याच्यानंतर इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र हे जे विषय आहेत तिसरी ते पाचवी त्यांचाही तुम्हाला अभ्यास करायचा आहे. बरं, हे जे पेपर आहेत बालमानसशास्त्र आणि अध्यापन, हा पहिला पेपर आहे 30 गुणांसाठी, भाषा 1 30 गुणांसाठी, भाषा 2 30 गुणांसाठी, गणित 30 गुणांसाठी आणि परिसर अभ्यास जो आहे मी तुम्हाला सांगितलं इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, त्याच्यानंतर पहिली दुसरीला जे परिसर आहे किंवा पहिली ते पाचवीपर्यंत जे परिसर आहे ते सर्व पुस्तकं त्यांचा अभ्यासच तुम्हाला ह्या पेपरमध्ये असतो. म्हणजे ती सगळी पुस्तकं जरी वाचून काढली तरी तुम्ही इथे सहज पास होऊ शकता. तो 30 गुणांचा, अशी 30 30 30 हे 5 पेपर आहेत आणि त्याची तुम्हाला टोटल 150 गुण तुम्हाला असतात. बरं, हे जे 150 गुण आहे ते 150 पैकी तुम्हाला 150 मिळाले, फारच उत्तम आहे. पण ह्याच्यासाठी तुम्हाला काही कट ऑफ वगैरे लावलेला नसतो, कारण ही महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा आहे. शिक्षक त्या ह्याच्यासाठी म्हणजे तुम्ही शिक्षक म्हणून पात्र झालात त्यासाठी ही परीक्षा आहे. शिक्षक म्हणून पात्र झालात त्यासाठी परीक्षा आहे ना, म्हणून मग तुम्हाला इथे त्यांनी एक क्रायटेरिया लावलेला आहे. कोणता क्रायटेरिया लावलेला आहे त्यांनी? जर तुम्हाला 150 पैकी म्हणजे तुम्हाला शिक्षक म्हणून पात्र होण्यासाठी तुम्हाला 150 पैकी 90 गुण मिळणे आवश्यक आहे.
त्या परीक्षा. त्याच्यापेक्षा तुम्हाला जर कमी मिळाला तर तुम्ही पास झालात तर त्या पासला काही तुम्ही शिक्षक म्हणून पात्र झालात नाही. तर तुम्हाला 150पैकी 90 गुण, 90 गुण म्हणजे टक्केवारीमध्ये सांगायचं तर तुम्हाला 60% कंपल्सरी, कमीत कमी 60, त्याच्यावर तुम्ही पैकीच्या पैकी मिळवू शकता, प्रश्नच नाही, पण कमीत कमी तुम्हाला 60% मिळणे आवश्यक आहे, तरच तुम्ही शिक्षक म्हणून पात्र झालात नोकरीसाठी वगैरे. आलं लक्षात? हे झाले जनरल. जनरल म्हणजे जे जनरल कॅटेगरीतले आहेत, ओपन, त्यांच्यासाठी 60%. बरं, इतर जे OBC आहेत, SC आहेत, ST आहे, त्यांना 55%. जसं ओपनला 60% आहे तसं OBC, ST, NT यांना 55% मिळणे आवश्यक आहे. 55% म्हणजे 150पैकी 82 मार्क मिळणे आवश्यक आहे. जसं ओपन कॅटेगरीला 90 मार्क, कमीत कमी 90 मार्क मिळणं आवश्यक आहे, तसं त्या कॅटेगरीमधली जी लोकं आहेत OBC, SC, ST त्यांना 82 मार्क मिळणं आवश्यक आहे. म्हणजे 55% कंपल्सरी तुम्हाला कमीत कमी मिळवायचे आहे. तर तुम्हाला हे मी पेपर कोणते उमेदवार पात्र असतात ते सांगितलं, त्याच्यानंतर एकूण गुण किती असतात, मार्क्स, त्याच्यानंतर वेळ, प्रश्न किती असतात ते घेतले, आणि कोणते कोणते विषय असतात, त्यांना किती किती मार्क असतात, आणि तुम्हाला कोणता क्रायटेरिया लावलेला आहे शिक्षक म्हणून तुम्ही पात्र होण्यासाठी, त्याचा अभ्यास केला. आता माझ्या पुढच्या तासाला आपण गणित या विषयाचा अभ्यास करणार आहोत. म्हणजे गणितामध्ये तुम्हाला शिक्षक पात्रता जी परीक्षा आहे त्याच्यामध्ये कोणती कोणती गणितं साधारण विचारली जातात त्याचा आपण आमच्या पुढच्या तासाला अभ्यास करूया. तर लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.